माझ्या सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज मी डीमार्टमधनं सामान घेऊन आली आहे. तर
पितांबरी आणली. ही पितांबरी दोनशे ग्रॅम आहे. तर तुम्ही दुकानावर घ्यायला जाणार ना तर तुम्हाला केवढ्याची मिळणार? चाळीस रुपयाला. तर आपल्याला केवढ्याला मिळतं डीमार्टमध्ये? पंधरा वीस रुपयाला, म्हणजे दोनशे ग्रॅम. दुकानावर चाळीस रुपयाला आणि डीमार्टमध्ये वीस रुपयाला. सोयाबीन आणलं दोनशे ग्रॅम एकोणीस रुपयाचं. तशी प्राईस चौतीस रुपये आहे. तर आपल्याला ते कितीला मिळलं? एकोणीस रुपयाला. तर डीमार्टमध्ये खूप स्वस्त मिळतं. आणि तेल तर मी दुकानावरूनच आणलं, कारण डीमार्टमध्ये तेल खूप महाग होतं, त्याच्यामुळे मी दु दुकानावरून तेल घेऊन आली. आणि चाळणी माझी खूप खराब झाली होती चहा गायची. तर हे कितीला आहे? पंचेचाळीस रुपयाला मिळाली. तर याची प्राईस तुम्हाला कितीला मिळतं? हे सिक्स्टी नाईन रुपयाचं आहे. जर आपण भांड्याच्या दुकानामध्ये जर घेतली ना तर सिक्स्टी नाईन रुपयाची आपल्याला मिळणार. तर डीमार्टमध्ये कितीला आहे? पंचेचाळीस रुपयाला. म्हणजे आपला फायदा किती होतो? डीमार्टमध्ये सामान जर तुम्ही आणलं ना तर तुमचे खूप पैसे असे वाचतात. फक्त तेवढा जायचा त्रास होतो. आणि साबुदाणा तर आमच्या इथे दुकानावरती किती किलो आहे, म्हणजे एकशे वीस रुपये किलो साबुदाणा. आणि तुम्ही डीमार्टमध्ये जाल ना तर तुम्हाला त्रेपन्न रुपये किलो साबुदाणा. म्हणजे किती फरक पडतो? डबलचा फरक पडतो. म्हणजे एकशे वीस कुठे आणि त्रेपन्न रुपये किलो कुठे, तर डबलपेक्षा जास्त प्राईस दुकानावरती आहे साबुदाण्याची. तर डीमार्टमधला साबुदाणा खूप चांगला असतो. थोडासा पण भिजू घातला ना की तो चांगला फुलतो. मी हमेशा डीमार्टमधनं साबुदाणा आणते, कारण आमच्या इथं भरपूर म्हणजे हमेशा उपासच राहतात ना, मुलांचे उपास, माझे उपास, तर त्याच्यामुळे मी घेऊन आले डीमार्टमधून. हे कितीला आहे? एकशे पस्तीस रुपयाचं होतं. तर डीमार्टची प्राई प्राईस किती आहे? एकशे एकोणीस रुपये. तर हे भाजी कापायला पण छान आहे. माझ्याकडे प्लॅस्टिकचं होतं, पण ते प्लॅस्टिकचं आता खराब झालं, तर त्याच्या म्हटलं हे घेऊन जाऊया डीमार्टमधून. तर हे एकशे एकोणीस रुपयाला आणलं. याच्यापेक्षा मोठं पण होतं, पण म्हटलं जाऊ दे, आपण छोटंच घेऊन जाऊया. आणि विलायची, विलायची तर प्रत्येक याच्यामध्ये लागतंच. तर हे छोटी विलायचीचं पॅकेट पस्तीस रुपयाचं आहे. म्हणजे तुम्ही बघा खूप असं डीमार्टमध्ये गेलात ना की स्वस्त तुम्हाला सामान मिळतं. आणि सामान पण आपल्याला जे पाहिजे ते स्वस्तमध्ये, साबण, कपडे धुवायचे साबण, आंघोळीचे साबण, तेल, तर मी सर्व सामान डीमार्टमधूनच भरते. हे बघा एकोणीस रुपयाची शिशी आहे. तुम्ही बाहेर घ्यायला जाणार ना तर याची प्राईस किती आहे? पंचवीस रुपये. याची प्राईस किती बाहेर? पंचवीस रुपये. आणि आपल्याला डीमार्टमध्ये कितीला मिळाली? एकोणीस रुपयाला. म्हणजे आपले सहा रुपये वाचलेत ना एका शिशी मागे. तर मी ह्या दोन आणल्यात. आणि याच्यामध्ये एका याच्यात लवंग आहे, एका याच्यात विलायची भरायला, मला विलायची भरायला काहीच नव्हतं, तर त्याच्यामुळे मग मी घेऊन आले डीमार्टमधून. आणि मला डीमार्टमधनं सामान मला स्वस्त पडतं, कारण मी दुकानावरून जास्त करून सामान घेतच नाही. लागलं तर दुकानावरून दूध, ब्रेड वगैरेच आणते, बाकीचं सगळं सामान मी डीमार्टमधून घेऊन येते.
कारण मला डीमार्टमध्ये परवडतं सामान आणायला. एकसाथ सामान आणून ठेवलं ना डीमार्टमधलं की ते आपल्याला परवडतं. हे बघा, याच्यामध्ये यो विलायची भरून ठेवायची, विलायची भरायसाठी आणली आणि एका याच्यात लवंगा भरायला आणल्यात. माझ्याकडे आहे एक, एका याच्यात मीठ भरून ठेवलं आहे मी, मागे एकदा आणली होती, त्याच्यामध्ये वीट मीठ भरून ठेवण्यासाठी. तर कप आणलेत, आता पाहुणे येणार आहेत ना, बघूया. हे बघा, नव्याण्णव रुपयाचा बॉक्स, याच्यामध्ये सहा कप आहेत चहाचे. तुम्हाला जर आपण बाहेर घेतला ना तर तुम्हाला कितीला मिळतं हे, महागच मिळणार, एकशे पंचवीस एक दीडशे रुपयापर्यंत तर सहजच मिळणार, कारण काचाचे आहेत ना. हे बघा, सहा आहे माझ्याकडे आहेत, पण ते दुसरे आहेत. तर आता हे असे सहा कप आहेत, किती नव्याण्णव रुपयाचे. तर असं सामान डीमार्टमध्ये खूप स्वस्त आणि छान मिळतं. साखर चाळीस रुपये किलो, गहू, तांदूळ तुम्हाला पाहिजे ते बेसन सर्व डीमार्टमधून आणलं ना की आपले दोन हजाराचं सामान जरी आणलं ना आणि दुकानावरून दोन हजाराचं सामान घेतलं ना तर काहीच येत नाही. डीमार्टमधून दोन हजाराचं सामान घेतलं ना तर खूप सारं सामान येते आपल्याला, कमी कमी दीड दोन महिने आरामात जातो. रवा आणला, रवा तुम्ही दुकानावर घ्याल ना तर तुम्हाला साठ रुपये सत्तर रुपये किलो रवा देणार. आणि किती आहे, सिक्स्टी सेवन रुपये किलो आहे आणि डीमार्टमध्ये आपल्याला मिळणार चौपन्न रुपये किलो. म्हणजे आपले याच्या मागे पण. आणि हा रवा एकदम म्हणजे असा फुलतो, एकदम भाजून घेतला ना मस्त छान, तर हा रवा एकदम सुक्का मोकळा रवा होते. नाहीतर मग आपण दुकानावरचा कधी रवा आणतो ना तर तो असा एकदम गाठासारखा रवा होते. तर त्याच्यामुळे मी जे पण सामान आणायचं असलं ना सर्व एकसाथ डीमार्टमध्ये जाऊन सामान घेऊन येते आणि ते मला परवडतं. डीमार्टमधलं सामान स्वस्त आणि चांगलं मिळतं. एक एकदा घेऊन आलं ना सामान की तीन चार महिने डीमार्टमधनं सामान आणायची जास्त गरजच नाही. आंघोळीचे साबणं, कपड्याचे साबणं, तेल आणि जे आपल्याला लागतं ते साबुदाणा. आता साबुदाणा आता आणला, दोन महिने साबुदाणा आरामात जाणारा. थोडासाच भिजू घालते मी, उपास असला की जास्त मी खात नाही साबुदाणा. आणि बाकीचं सर्व सामान जे आहे जिरं वगैरे मोहरी सर्व मी डीमार्टमधूनच घेऊन येते. मोहरी पण आणली, हे बघा मोहरी पण घेऊन आली. दोनशे ग्रॅम मोहरी आहे. कितीला मिळाली? एक तशी एकतीस रुपये प्राईज आहे आणि मी एकतीस रुपये आहे, सॉरी एकतीस रुपये याच्यावर किंमत आहे आणि बावीस रुपयाला दोनशे ग्रॅम मोहरी आणली. तर मला हे सर्व मसाले लागतात, मग त्याच्यामुळे मग मी डीमार्टमधून घेऊन येते. मीठ, मीठ वगैरे आणायचं असलं तर सर्व मी डीमार्टमधनंच घेऊन येते. एक एक एकसाथच घेऊन येते सामान, म्हणजे मग सारखं सारखं आपल्याला जायची पण गरज नाही, तेवढं आपलं भाडं पण लागत लागते आणि टाईम पण लागते. त्याच्यामुळे एकसाथ सामान आणलं ना की मग ते आपल्याला परवडतं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. सामान कसं आहे, तुम्ही परवडणाऱ्यासारखं आहे की नाही नक्की मला सांगा. तर चला आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. तर आत्ताचे वाजलेत किती, पावणे सहा तरी वाजले असणार. तर आता मला दिवा लावायचा टाईम झाला, तर दिवा लावते, त्याच्यानंतर तुळशीजवळ दिवा लावते, दरवाजात दिवा लावते आणि मग जेवण बनवायला घेते. तर आता चला मग आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर तुम्हाला कसं वाटलं सामान नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला डीमार्ट बघायचं असेल किंवा डीमार्टमध्ये समजा तुम्हाला कुठलं सामान बघायचं असेल, तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा की ताई आम्हाला डीमार्टमध्ये जो आहे डीमार्टचा ब्लॉग तुम्ही बनवा, तर मी नक्कीच बनवणार.
झाली माझी देवपूजा करून, धूप अगरबत्ती लावली, कापूर जाळून झाला. आणि दिवा तर रात्रंदिवस देवाजवळ चालूच असतो, त्याबद्दल काही हेच नाही आहे. दिवा चालूच असतो माझा, दिवा काही विझत नाही. आणि आता संध्याकाळचे किती वाजले आहेत, सहा वाजून दहा मिनटं झाली, तर मी सहा तर दिवाबत्ती करून झाली आहे. तर बाहेर तुळशीचे झाडं आहेत, तुळशीचं रोप आहे आणि केळीचं रोप आहे, बाजूलाच शिवलिंग आहे. तर शिवलिंगाजवळ पण मी दिवा लावते. बेलपत्रीचं झाड आहे पण ते थोडं सुकलं आहे बेलपत्रीचं झाड. आणि संध्याकाळच्या वेळेस दोन्ही टाईमला मी दिवा लावते, सकाळी पण आणि संध्याकाळी पण दिवा लावते. आता दिवा लावून झाला आहे. तर आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी पण करायची आहे. तर इकडं माझं मी बाहेर पण चौकटच्या जवळ, मुख्य चौकटच्या जवळ दिवा लावला आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ मी दिवा लावते. तर हे डीमार्टमधनं सामान आणलं, तुम्हाला तर मी दाखवलेलंच आहे. आणि हे छोटंसं माझं किचन आहे. मला आवडतं हे सर्व वस्तू म्हणजे घरामध्ये जे लागणारे आहेत ते भरून ठेवायला. बेसन, चण्याची डाळ वगैरे सगळं, मुगाची डाळ जे आहे, शेंगदाणे, काश्मीरी मिरची डीमार्टमधनंच आणली, कारण इकडं घेतलं तर खूप महाग मिळते आणि डीमार्टमध्ये छान काश्मीरी मिरची मिळते. जर आपण दुकानावरून घेतलं तर ते तिखट चांगलं लागत नाही, म्हणून डीमार्टमधनं काश्मीरी मिरची खूप छान मिळतं. आणि हे बघा असे भांडे लावलेले आहेत. भाड्याची रूम आहे त्याच्यामुळे काही जास्त सजवता पण येत नाही. आणि हे बाजूला फ्रीज ठेवलेलं आहे. छोटंसं किचन आहे, एकदम छोटंसं आहे. तर हा गॅसचा वटा आहे. तर तुम्हाला माझं किचन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा.